आता दाखव चलान, माका सांगा होतं ना.
ओ चालते, तुमच्यापेक्षा तरी फास्ट आली.
होय काय?
हा,
आता आपल्या करूची हा zip cycle, sky roller आणि zip line.
zip cycle, Zip line.
Mayuri वहिनी थंयच अडकली. तीस मिनिटं.
हो काय पण किती आली? दीड मिनिटा.
हा काय?
काय
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलात की आम्ही adventure sports करूक गेलेलो आणि त्यातले काही आम्ही केलं आणि व्हिडिओ खूप मोठं होत होतो, त्यामुळे दोन पार्टमध्ये करतोय. तर मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलात की आम्ही काय काय केलं होता आणि आता आम्ही पुढे काय काय केलं त्या तुमका ह्या व्हिडिओत बघूक भेटला. चला.
एक तरी बाबा.
दहा ए परड्यात गेला,
चला कोणी टाकलं बाहेर त्यांनी आणायचो.
परड्यात मारल्या, शोधून आणता.
तुम्ही काढून जातात का? नाही. तर बघूया आता हे गेल्यात, बघूया खडे जातात ते.
बरोबर हे ओढ अजून बरोबर. ओके, बस.
हम्म. हे
आठच मारला, आठ मार असं आता ते योग्य लागतो परफेक्ट. खाली
खाली घ्या, वाकडा होता आता. आता बघूया. ओ भारी. अरे रे पडला, दाखवणार असे बरोबर दहाच्या इथे येऊन बसला.
आता तू थंय उभा राह, दाखव.
हो.
तिकडे बंदुकीचो नेम लागलो म्हणून हय लागायचो नाही.
पाठी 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 हे बाई होता हे फक्त होतं दोन बुटा लावतो म्हणजे याच्याकडून डायरेक्ट पॉईंट
ओके.
हं.
दहावर ते करतो.
धावर धावर
ओढ अजून ओढ अजून अजून ओढ ओढ अजून.
वड अजून तर ह्याच्यापर्यंत येऊन द्या.
ओके.
हा
पाय
वा
ओ मला थांबा एकच ना,
पाय
बरोबर बसले पहिले होते त्याच्या.
<laughs>
पण खालून गेलं असं वाटलं मला ना.
वर लाव अजून.
बरोबर आहे.
वा. चला पुढच्या एका जाऊया आपण, पुढच्या ऍक्टिव्हिटीज.
हा
नाही होत आपल्याला.
हे होते ना. तीस सेकंदच्या आत पूर्ण झाल्यावर एक ऍक्टिव्हिटी फ्री भेटणार.
हा
ओके.
पूर्ण
आणि अं, ब- ह्याच्या अगोदर किती सेकंदात केले नाही?
एकोणीस.
एकोणीस सेकंदात केले नाही.
एकोणीस तीसच्या आत करू काय आपल्या धावत जाशी
हो एकोणीस. मी मी चलत जाईपर्यंत थंयच एकोणीस वाजतले.
एकोणीस वाजतले,
वाचतले वाचतले.
बारा वाजतले म्हणून.
चला आता या बघूया कसा आता.
किती बोलतले?
धावत जायचं नाही. किती सेकंदात तर समाजतला कसा लावता?
ओ पहिले पाय ठेवून जावा आणि बघा गरम आहे का.
ओके. नाही गो, चपलानी गरम लागता. तीस सेकंदात, एकोणीस सेकंदात गेले होत.
फक्त एकच लाईन एकोणीस
सगळ्या सगळ्या मग ए ए सगळ्या याच्यावर पाय ठेव गो सगळं.
सोडून गेले तरी हरकत नाही.
नाही नाही रे, पूर्ण रे, लेवल एक सगळा नाही, सगळा पूर्ण गोल राऊंड, गोल राऊंड तीस एकोणीस सेकंदात कसं गेलो कोण?
मामा तेच म्हणते ना.
हम्म, चल.
होय, ते टायर मध्ये कसं घालेल?
चल हात उचल, हात उचलीत चल, टाक हात उचलून.
ई, हळू.
हा आता चल,
हे भारी मोठी.
हा? अरे तू घे ना, शूट घे ना पण. हा ओके.
मला वाटलं त्याच्यात नाही होणार टायर मध्ये.
एक मिनिट नऊ सेकंद झाले.
नाही, ते त्यांच्या ह्याच्यात बघताय.
हात चल, हात चल, हिलय, पोचलंय, हिलय, पोचलंय, चल टाक.
किती झाले?
थांब थांब.
किती सेकंद?
Thirty seven.
जा जा आता तुझा.
हो, मी नाही, तुम्ही जाया पहिला, मी नाही.
तू पायात फेकावू नको म्हणता.
अरे हातावर सगळं या.
ह्याच्यात ठेवले हातात उचलून जाऊ शकतो. हातातच हा सध्या वापर, हातातच करूचा हातात.
हम्म. धर या, धर.
झाला झाला.
थांबा जरा. ओके.
काय ते सिंगल सोड, त्याच्यावर गेलं तरी एका ओके.
हा
अ, खाली आ! सावकाश.
हातार हातार
आयशा.
अंधार बैलांका आवर होयता सोप्या. धाव धाव. नाही लय लय फाईट जावचा.
किती झाली सेकंद? हा, तुमका क्रॉस करता.
सव्वीस सत्तावीस. हो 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 हो.
हातात बघून ते तुका खालते काय बघू नको. पोचलोय चल, दम खाऊ नको, चल.
छत्तीस. ओ
किती सांगितलेलं सेकंड?
आता तुझा.
दाय तुम्ही, दाय तुम्ही, दाय हो. <laughs> माका पडतले असं वाटतं. तुम्ही दाय, दावा ना, दावा ना, दा.
मी असाच गेला सेन्सर नाही लावलं तरी हरकत नाही.
नाही नाही, आमका पण लावचे सेकंद, आमका समजा देत जरा.
आता तुमच्या तुमच्या लेडीज मध्ये
नाही.
काय कॉपी
काय होऊन दिला
आमच्या बरोबर
होय होय, मग काय ते लेडीज थोडी आहेत.
ते मधना घेतलेलं तू काय
लाईन होडी
ते ना
हो सई कसे जातो ते सावकाश. हा
असं जाऊ का?
गुड, भारी. हा.
हात हात फक्त काय कर, हातच हातच तुका घेऊचे पुढे, हातच घेऊचे, हातच घेऊचे. चल पोचलोय, चल झाला.
किती?
बावीस.
ओ बावीस.
वा वा.
ए रेकॉर्ड तोडू शकतो तू एकोणीस सेकंदाचा.
नाही, तो पण इलो असतो तो हे जरा धडपडलो आता त्याचा एकोणीस झाला.
चप्पल घालू घालता नाही होणार.
त्याचा एकोणीस, त्याचा पंधरा झाला.
वर बघलास काय वर?
काय आवरती? हा
हा
ओ जा ना. नाही दाया दा हो तुम्ही दा ना, दा पहिलं बारक्यापासून, पहिलं बारक्यापासून.
चावा.
लहान माणूस बरोबर.
नाही मग हळद भीती वाटता, बाकीचा करू शकतोय पण मी असा बोलन ह्या पार करीन आणि हय येऊन पडान. भाई लय मजा येता हय, नक्की येवा, खरंच सांगतोय, भारी भारीच.
वर आणि मजा येते.
मी तर चालतच येणार याच्यात बाबा.
नाही आमका नाही जमत जरा, मी बघते आता असाच.
मुलींसाठी तीस मिनिटा. ए मुलींसाठी तीस मिनिटं मिनिटं असं का?
मुलींसाठी तीस मिनिटं.
हे ग. हम्म what coming.
नाही मी तोपर्यंत असा ट्राय करून बघते कसं असा पुढे जाऊ.
असं ना असं आम्ही आधी करू ना.
ए ए
काय झालं?
नाही
फास्ट फास्ट जा मग होणार
हम्म
फास्ट
मे बी, हा ना?
याच्यावर उभ्या राहून जा.
असं असं होणार.
नाही, हे हलतंय पूर्ण हो.
बैल सोडल्यासारखं वाटतं. का का को को का का को.
ए चल, ए लाव लाव, ए टायमिंग
आमचं टायमिंग नको लावा, आमचं टायमिंग
हा बघूया तरी.
लाव. यांच्या मगापासून नाटका करी होती. थांब ए, दाब थांब जरा आधी, थांब जरा.
थांब, पोचायचा कसा म्हणता. <laughs>
नाही चला.
जा होणार. अरे डर के आगे जीत है.
माझ्या नाही होताला म्हणता. हम्म
हो तुम्ही खाली उभे राहा, म्हणजे मी असं असं झालं की जरा पकडायला लागेल.
हम्म
हम्म काय त्या का पकडू आमका कोणाक तरी सांग.
होय, सिरियसली.
सिरियसली जा आता.
दोघांनी जावा एकामेकाक धरून.
चल
मिली
चल
चला जा माझ्या वहिनी सोबत आधी.
क्या
काय नाही पळाले तरी त्यांका वाटतं की येऊचेच नाही कधी, लपनच राहू.
यो यो माव मामा मामा मामा
हम्म
ओके बरोबर आहे. सरळ उभे राहा, सरळ स्ट्रेट राहू.
गावात
चल तू जा, त्याच्या पाठूनच जा. चल एकत्रच सेकंद मोजूया.
एकामेकाक धरून जावा. हा <laughs> दोघांची.
सोडू नको, एक कुठचं सोडू नको, मधलं सोडू नको.
हा.
हा
नाही
नाही नाही, हात हातावर हातावर जोर द्यावा, हातावर.
लावले
आत्ता परत स्टार्टिंग पासून गेलो नी.
हा <laughs>
सरळ उभे राहा, सरळ उभे राहा, स्ट्रेट राहा.
हा बॅलन्स जमतला. <laughs>
सोडू नको, सोडू नको.
चला तुम्ही पोचेपर्यंत आम्ही काहीतरी बाकीचा करून येतो.
मोठी मोठी ढेंगा टाका. <laughs>
<laughs>
तुम्ही असं का केलं? अशी राईड नाही करायचं.
मोठी मोठी ढेंगा टाका.
अजून पळत ह्या करूचा लेवल टू लेवल वन
हा वरची
आता मी करू शकते.
जा वरटाक करते का
चल
मेला येतो ह्या माका वाटतं तुझे पाय चालले नाही, फक्त तोंड चालता. <laughs>
<laughs> हा
चला आता याच्या पुढे परत तुमचे निक बरोबर रेस हा.
<laughs>
सायकल रेस हा वरती.
हो
ती बघ सायकल हा.
सायकल आहे तिकडे. जा चल जा जा जा.
गार्डन मध्ये फिरा गेली.
अगं एकच एकदाच पाहिजे होता. चल
मी लक्ष्मी असो म्हणून दोन दोन देतो पाय.
गार्डन मध्ये फिरा गेल्यासारखी करतास. तीस मिनिटं.
हो काय पण किती आली?
डबल
दीड मिनिटा.
हा काय
काय
दम.
वरती बघलास काय?
वरचा पण करूचा आता तुम्ही सांगशात.
हो.
हो, या केलो पुरे.
चल चल, तुझी मिनिटं कमी होतात वरती, नंतर बघ.
हा पोचली
एक पन्नास.
एक पन्नास, एक मिनिट पन्नास सेकंद, दोन मिनिटं.
बस.
तर हे बघा, ह्यांका चड्डे घातल्यानी आणि वरती पाठवतात.
चल आता मला
पॅम्पर्स घातले, पॅम्पर्स.
डायपर सांगताय. चला, हे हार्ड वाटतंय, कसं होणार?
बांधलेला
बघा दमता काय सरसरांदाव काय, फक्त असं वाटतं आपण थंय गेल्यावर समजतला. खतरो के खिलाडी.
चप्पल घालून चालता ना?
हे बघा, ह्यांना असं स्विंग होता.
ए
फटाफट. ए ह्याच्या- ह्याच्यात किती टाइम आहे?
त्यात टाइम बिम काय नाही.
नाही नाही, हळूहळू. तू दोन्ही जॉईंट करू शकते ना?
<laughs>
हे बघा, असं हे खालचं होतं आणि वरचं सेकंड.
चला जावा फटाफट.
फटाफट काय या काय घालता
चप्पल घालून गेलात
चप्पलच लागता होय.
का?
वाटते बैल आली. आता हे सेकंड. हे इझी वाटेल ना?
या तुम्ही.
चला चला चला, मग अशी बोला होता पटापट जातलय मी.
अरे उंची बघ किती या,
चला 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 चला.
खाली बघूनच चक्कर येतात
हो,
ए ए आता ह्याच्यात काय करायचं? हो बापरे,
त्याच्यात.
हा
हे बाबा, हे माका नाही जमताला.
काय नाही परत काय नाही.
ए, असो असो ह्याच्यात ना कसं जातलं?
नाही ना, कडे कडे जाताला तोंड त्याचा या साईडीक.
हा
या साईडीक
ओके, इझी आहे मग.
हा, हे असं पकडून ओके, इझी आहे हा ना?
हा इझी हा.
मला वाटलं कसं जायचं काय माहित.
फक्त ह्याच ह्या ह्याच्या सारख्या सेम ह्या, बाकी सगळं इथे.
ओके
हात सोडले तरी आता ह्याचं.
मंकी मंकी.
चला हो, चला हो, किती पाठी रावलात? ते मजा मजा करत जातात.
अजून इथे गरम आहे दादा.
होय.
चलो, स्टंट झाला कम्प्लीट.
चालू.
आता खतरो के खिलाडी मध्ये नाव लिहा दोघांचे.
दोघांचा किती आहे? आपलं पण नाव पडा खाऊया. इझी आहे हो. हा तसंच जाया.
चला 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 फटाफट. खतरो के खिलाडी. पण ते ते लोक असं लावतात काय सेफ्टी? ओ आई, तसे वरती पण चढू शकतास तुम्ही. तसं आहे तसं वरती वरती. चला मी जातोय, मी जाते. हा ओ तुमचा गॉगल पकडा. हो तर चप्पल नाही घालून गेलं तर चालतं ना?
मग या दोघांका जाऊन दे.
चौघांका पण पाठवा की साथ में.
तो पडला की त्यांनी तसंच पकडलाय.
मुद्दा म्हणून करता येते.
आर्मी अँड्रॉइड
टॉप मागून होतं बरोबर आहे का? ओके. ओ हे पकडा, या या लवकर.
आता दाखव चलान, माका सांगा होतं ना. हळूहळू चालतास किती.
हे वर लाव आधीच चलता होय.
नाही चालत आहे त्यांना, पुढे जायला दे.
<laughs> आता चल चल,
ए मागे राहते असं.
धावत जा.
ए, तो असे जाऊ शकत नाही ना.
जा जा.
<laughs>
आता तिघांचं वजन झालं आणि तुटला तर
काय ना काय तुमची वाद ना काय
आरामात आरामात जावा.
मी खालीच पडेल.
नाही पडणार.
नाही नाही, लावलेली आहे रशी तुमका. चलो.
अरे चल, तुझ्यासाठी कोरम नाही लावकर.
ओके,
<laughs>
पाठसून येता त्याच्यावर पण पडला तर.
कमी आहोत बाबा.
हे सगळे एकदम चालले. व्हायता सोप्या, असा करीत जा गदगदावून.
हे माझ्या चारवल्या ह्याच्यातलं घेतलं ना.
सज्ज होऊक सांग.
हम्म. <laughs> खतरो के खिलाडी
अरे पण चालताना मी कुठे हलवतो इथे?
<laughs> मंदारच तो.
चालताना हलणार ना ते.
नाही नाही, एवढं थोडी.
हे
फास्ट जा.
आठ धाव धाव मयुरी धाव ब पाठसून रशी तुटत दिली या.
<laughs>
हे बंद उगा उघड उघड.
त्याच्या अगोदर पोच.
ते गेलं ते गेलं त्याच्या
खतरो के खिलाडी मध्ये इल्यासारख्याच वाटतं ते का.
मास पुढे जा, पुढल्या चेष्टा जरा कार्य कार्यक्रम जरा हेतो कर.
<laughs> चल गो फास्ट ये. हेका कशी सवय हा, अकॅडमीत होता या.
लावून असतो मास्क बीस काढूक मास्क बीस काढूक ला
<laughs>
मास्क काढूक ला मास्क काढूक.
माका वाटलेला की ही सगळा वरचा करूची नाही, पण डेअरिंग भारी आहे.
पण लेवल वन पेक्षा लेवल टू सोपी आहे.
हम्म.
ती सेमच हा, फक्त काय हार्नेस नसतो खाली.
हा, ते सेफ्टी आहे ना, त्यामुळे एवढा काय हे वाटत नाही.
वर हार्नेस
हा, लास्ट वाला इला. चला चला.
चालते, तुमच्यापेक्षा तरी फास्ट आली.
होय काय,
हा
तुका सवय आहे ना, अकॅडमीत होतं ना पोलीस भरती,
कसली पण ते ते सिम्पल होती ना.
तिकडे नाही होता असा? हा, स्लिम होतं. आता काय झाला?
आता मी वेळ झालाय ना माझा जास्त.
हम्म. <laughs>
भाई मी इथे असं हे करून बघू का?
हा, तुझ्या वजनान?
बघ बघ बघ, सोडून बघ.
नको, मी खाली इलय तर.
<laughs>
लवकर मयुरी, त्या रशे घ्यायच्या आत.
हा, कसा वाटला?
हा एक नंबर भारी असं.
हम्म?
माका असा घाम इलो म्हणजे वजन कमी माझा कमी होतला. असं दररोज केलंय तर भारी ना, एकदम बारीक होईल.
हम्म. आता पुढे काय माहिती आहे, ही zip line आवडता, म्हणजे वरसून सायकल चालवची हा, आणि ता काहीतरी हा गोल गोल
काय सायकल करतो चालू म्हणजे खडे चालवची सायकल
दोरी वरसून.
हं उलटी चालवची हा.
अँ? उलटी नाही, सरळ चालूची हा.
मग तोंड तिथं बघा खड्या खडे आता.
काय माहित, पण वरसून चालूचा एवढा नक्की.
हा बापरे.
चल बघूया आता. Sky roller.
हा वाव, मला तो करायचा आहे, भारी वाटतं ना.
हम्म.
आ मला द्या ना.
आवळे काढलो आम्ही, आवळ्याची झाडं त्यांची लय. <laughs> चला रे, या तलावात मासे विषय आहेत काय? आता आपल्या करूची हा zip cycle, sky roller आणि zip line.
Zip cycle, zip line.
Mandar चाललो हा पहिलो. ए जोरात मार, भारी. अरे हा वरसून सायकल. परत येतो लो फिरान, फिरान परत येऊचा वाटता. फास्ट मार.
हात सोड, हो हात सोड, पॅडल मार, पॅडल मार, हात सोड,
ए भारी आहे या काय तर.
मार पॅडल.
वर चैन पडली तर कसं यायचं?
ओके,
फास्ट. ए सरसरावूनच गेली.
हात सोडा, हात सोडा,
हात सोड
हात बीत काय नाही सोडणार.
मयुरी, हात सोड, हात सोड,
हात सोडा.
नाही. <laughs>
सोड हात.
पॅडल चालू ते, पॅडल चालू ते.
मयुरी वहिनी तयाच अडकली,
मध्ये राहिले आणि उलट तुम्ही सांगत होता हात सोड.
सहाव्या, ही सहावी व्यक्ती आजच्या दिवसातली.
अडकलेली. <laughs> रेस्क्यू.
रेस्क्यू टीम पोहोचली.
<laughs>
मच्छी.
मच्छी लाल.
पॅडल चालू ते आणि हात सोडले तर बिंदा सोडूच येतो का, फक्त हे चालू राहायचा. हे स्लो राहले तर माहिती स्लो जाता. बाकी काय समजला? रेडी?
ओके. मामा काय ते हुगला हुगला हुगला
भारी मजा येते.
हा
पहिला हुगला का उधर खडा राहिला.
काढू
पेडल कंटिन्यू, ब्रेक लावायचे ना. हा, येताना हात ब्रेक लावायचेच ना.
ब्रेक लावायचे
नाही,
येताना हात सोडायचा आहे तर पेडल चालू ठेवायचे. रेडी?
चला.
मासे आहोत.
अरे
बरे हे आले जॅपनीज आणि रेव आहोत.
ओके, याच्यात मासे आहेत.
थोडे गेले तो आव्हान.
हे हात सोड, हात सोड. <laughs> नाही नाही, ए असे कर, काय नाही पडत नाही खाली.
नाही सोड. ओके ओके, चलता ती चलतली.
हात सोडल्यावर भारी मजा येत, भीती वाटत, काय नाही होत.
पण ते पायंटून मारायला हे होत नाही.
ह्या बघ
नाही सांगतात बसा.
बसायचं काय नाही, तो खूपच भितर म्हणतो. ओके बस. ह्याचो हात सोडतो साईडी एका धरायचो नाही.
चला वन टू थ्री गो.
यात चालताना बघ जसा चलतले बघ, ह्या एवढा खाली होता ह्या बघ एवढाच घेवता तुका लेवल. हा वरच उचलून घेवचा. जितके एक सारखे जितके बघ वर वर टाकशीत पाय बघ तितके स्पीडात फिरतला आणि फास्ट जात.
पहिलं एक एक पाव टाकू. पहिला कोणता टाकूया?
फक्त ह्याचे हात सोडून एका धरू नका. रेडी? बघून निघाला रे निकाल. चल जाऊ, पुढे जाऊ, पुढे जाऊ. वाय बॅलन्स खाली कर, वाय खाली कर. हा ओके चल. बघू लागा. चला चला, वाय प्रेशर वाढया. बघू लागा. खडा राहणे का बघ. पोचलाय पोचलाय, भिया नको आई.
आता zip line मंदार जाता पहिलं. यो
सोड हात, सोड हात, सोड
<laughs>
सोड. पुढे बघ आता व्हिडिओ.
अरे माझ्या केसातून रस्सी पण येतात अडकत.
मजा येईल. आता अजून काय हा माहित नाही, पुढे जाऊन बघूया.
ओके
दमून भागून इलो आता जेवसाठी. चला जेवण इला आमचा, चिकन चपाती.
राई राईस येतलो, सोलकडी, लिंबू.
हा हा एक भारी आहे.
चला जेवण आपल्या परत पुढची ऍक्टिव्हिटी करूची असत. तर जेवण करून झाला आणि आता आम्ही चाललो स्विमिंग पूलकडे. तिकडे जाऊन आपल्या स्विमिंग पूलमध्ये डुंबाचा असा आणि अजून काय असं माहित नाही, जाऊन बघूया चला. तर ही बघा पाण्यात उतरली आहे सगळी जण. अडकलं, विजायचं नाही मला.
ए अमोल, ए अमोल, मी रवलाय तर घेशी.
कसं रावलं तर?
तू उलटो रवताय तो.
हा
बॉल धरून थांब जरा. रवलाय काय?
हा मंदार तरंगता. <laughs> Cut cut. चला आता मी पण उतरतोय पाण्यात. मस्तपैकी वरती धबधबा बघा. ए चला एन्जॉय करतोय आणि नंतर तुमका भेटतोय. एका पेवाक येत नाही म्हणून हे कमी पाणी येत असा, तरी पण हे टायर वरसून तिकडे तिकडे फिरून येला. आणि आता
मग अशी गेलेली अशी पण नाकात पाणी गेलं.
जाऊया जाऊया आता घरा.
हो.
चला तर इकडे हा रेन डान्स. हे पावशिलो पावशिलो <laughs> भारी आया. मे महिन्यात पण हे पाऊस पडतलो.
करायचा तो रेन डान्स होणार तो. गाणे नाही म्हणून बोलाय, म्हणून डान्स करायचा.
गाणं म्हणाचा मगाशी जी म्हणा होतस ना तसली म्हणत.
मला नाही येत.
<laughs> पाणीवाला डान्स. मजा येली.
खूप मजा आली.
<laughs> आता हे ना ट्रॅक्टर टाईप काहीतरी हा, तर बाकीचे पर्यटक गेले ते फिराक जातात.
हम्म.
हो ऑफ रोड ड्रायव्हिंग.
ओ भेंडी हात दुखले धरून.
<laughs> चिखल.
सफारी, जंगल सफारी.
आता सगळेजण चाललो ऑफ रोड ड्रायव्हिंग करू.
ए पाठून जरा उभे उभे ए धर धर.
तर मित्रांनो, आज दिवसभर मजा केलं आणि त्या नुसता म्हणत राहा माका काही नेत नाही फिराक, नेत नाही फिराक. तर कसं वाटलं?
मस्त.
मजा येईल.
हा, आता थकायला झाला.
दमला. तर आता मी घरात चाललो. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.